लासलगावी चित्ररथ व प्रभात फेरीतून महाराष्ट्राच्या पारंपरिक संस्कृतीची जपणूक. लासलगाव शिक्षण सहाय्यक मंडळ संचलित तिन्ही विद्याशाखांतर्फे महाराष्ट्र दिन व आंतरराष्ट्रीय कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिजामाता प्राथमिक शाळेने सर्वधर्म समभाव हो सबका हो सन्मान दाखवणारा चित्ररथ, लोकनेते दत्ताजी पाटील विद्यालयाने महाराष्ट्राचे आराध्य दैवत खंडोबा महाराज, म्हाळसाबाई व बानाई येळकोट येळकोट जय मल्हार, तसेच जिजामाता कन्या विद्यालयाच्या वतीने अवकाशयात्री सुनीता विल्यम्स यांचा देखावा असलेला चित्ररथ सादर केला. यावेळी खंडेराव महाराज की जय, येळकोट येळकोट जय मल्हार या बालकलाकारांनी नृत्य सादरीकरण केले. असेच सामाजिक आणि धार्मिक संदेश देणारे देखावे असल्याने महाराष्ट्र दिनानिमित्त काढण्यात आलेल्या प्रभात फेरीचे लासलगावकरांनी कौतुक केले. झांजर व लेझिम पथक, N C C, scout guide, हरित सेना, विद्यालयातील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून मिरवणुकीची शोभा वाढवली. सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक सुनील जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करून कलशपूजन आणि कैलासवासी दत्ताजी पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. पहलगाम शहीद नागरिकांना उपस्थित मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पण केली. याप्रसंगी लासलगाव शिक्षण सहाय्यक मंडळाचे अध्यक्ष नानासाहेब पाटील, सचिव संजय पाटील, उपाध्यक्ष निवृत्ती गायकर, संचालिका नीताताई पाटील, शंतनू पाटील, अभय पाटील, सीताराम जगताप, लक्ष्मण मापारी, कैलास ठोंबरे, डॉक्टर सुरेश दरेकर, रामेश्वर गिलाडा, भाऊसाहेब सोनवणे, आसिफ पठाण, लासलगाव प्रेस क्लबचे सर्व सदस्य, लोकनेते दत्ताजी पाटील विद्यालयाचे प्राचार्य रमेश सोनवणे, जिजामाता कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका रोशनी गायकवाड, जिजामाता प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक मोहन निकम आदी मान्यवर तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय प्रमोद पवार यांनी करून दिला. सूत्रसंचालन श्रीहरी शिंदे व प्रमोद काळे यांनी केले. kanda Nagari news करिता आसिफ पठाण, लासलगाव.